ठाणे महानगरपालिकेच्या नव्या अद्ययावत इमारतीसाठी रेमंड कंपनीच्या सुविधा भूखंडाचा उपयोग करण्याच्या संदर्भात आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्राद्वारे विनंती केली आहे. 2017मध्ये माजी आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या कार्यकालात सुरू झालेल्या या प्रस्तावाचा उहापोह करताना सरनाईक यांनी म्हटलं की रेमंड कंपनीनं सदर भूखंड महानगरपालिकेला हस्तांतरित करून बांधकामाच्या खर्चाची बचत करावी. रेमंड कंपनीनं औद्योगिक क्षेत्रातून रहिवासी क्षेत्रात रूपांतर करताना पालिकेच्या सुविधा भूखंडाचे नकाशे मंजुरीसाठी सादर केले होते. त्यावेळेला ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील आमदार प्रताप सरनाईक यांनी रेमंड कंपनीच्या व्यवस्थापनाला विनंती केली होती की सदर भूखंडावर महानगरपालिकेची नवी इमारत बांधून द्यावी. सध्या रेमंड कंपनीच्या व्यवस्थापनानं रिवाईज प्लान सादर करून रस्त्यालगत असलेल्या सुविधा भूखंडाऐवजी दुसरा भूखंड हस्तांतरित केला असल्याची माहिती मिळते. तसंच या इमारतीच्या बांधकामाचा खर्च राज्य शासनाच्या अनुदानातून होणार असल्यानं सरनाईक यांनी या प्रकरणात स्वतः लक्ष घालून रेमंड कंपनीशी चर्चा करून कन्स्ट्रक्शन TDRच्या माध्यमातून इमारत बांधण्याची विनंती आयुक्तांना केली आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे शहराच्या जडणघडणीत 30 वर्षाहून अधिक काळ योगदान दिलं असून त्यांनी महानगरपालिकेच्या मालमत्तांना कन्स्ट्रक्शन TDRच्या माध्यमातून विकसित करून दिले. त्यामुळे रेमंड कंपनीनं देखील कन्स्ट्रक्शन TDRच्या माध्यमातून ही इमारत बांधून देणं आवश्यक असल्याचं त्यांनी आपल्या पत्रात नमूद केलं आहे.